महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी गड आला पण सिंह गेला, माझा सिंह गेला अशा शब्दात ज्यांचं कौतुक केलं, ज्यांच्या पराक्रमाचा गोडवा गायला, असे महाराष्ट्राचे थोर सुपुत्र तानाजी मालुसरे यांची आज पुण्यतिथी आहे. असं म्हणतात, किती वर्ष जगला यापेक्षा कसे जगला याला फार फार महत्व आहे. खालच्या मानेने कत्तलखान्याकडे जाणाऱ्या शेळ्या मेंढ्यांच्या माना कुणीही सहज कापतं. खालच्या मानेने कत्तलखान्याकडे जाणाऱ्या शेळ्या मेंढ्यांच्या माना कुणीही सहज कापतं, पण एक वेळ, फक्त एक वेळ मागे वळून पाहणाऱ्या वाघ सिंहाच्या वाटेला सहसा कुणी जात नसतं. सिंहासारखे शूर व्हा. 100 साल जिंदा रहने के लिए 100 साल की उम्र जरूरी नहीं. 100 साल जिंदा रहने के लिए 100 साल की उम्र जरूरी नहीं. सिर्फ एक दिन में ऐसा काम करो कि दुनिया तुम्हें अगले 100 साल तक याद रखे. आई जगदंबेच्या कृपाआशीर्वादाने, आई जगदंबेच्या कृपाआशीर्वादाने, राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे वीर सुपुत्र तानाजी मालुसरे यांनी क्रूर कर्मा उदयभानाशी लढलेल्या गनिमी काव्याची कथा आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या कॉलेजच्या आदरणीय प्राचार्य मॅडम, सर्व शिक्षक वृंद आणि आपण सर्व प्रशिक्षणार्थी बंधू भगिनी यांच्यामार्फत त्यांना विनम्र अभिवादन करून मी आपणासमोर सादर करीत आहे. कृपया शब्दाशब्दाकडे लक्ष असावे ही नम्र विनंती. होती काळोखी रात्र, होती काळोखी रात्र, घोरपडीला दोरखंड जोडला. होती काळोखी रात्र, होती काळोखी रात्र, घोरपडीला दोरखंड जोडला. मर्द गडाला भिडला आणि सरसर कोंढाणा चढला. मर्द गडाला भिडला. वीर माता जिजाईच्या मनी कोंढाणा जडला, म्हणून शिवरायांनी निरोप ऐसा धाडला. त्याने रायबाच्या लग्नाचा विचार सोडला, परी छत्रपतींचा हुकूम नाही मोडला. सज्ज तानाजी झाला, सज्ज तानाजी झाला, ऐका हा इतिहास पुढला. मर्द गाडाला भिडला आणि सरसर कोंढाणा चढला, मर्द गाडाला भिडला. 300 मावळ्यांना संगे घेऊन कोंढाणा वेढला. ऐसा केला पराक्रम की शत्रू मनी गडबडला. शिर तळहाती घेऊन उदय भानाशी लढला. परी दगा दिला ढाली वीर तड पडला. झाला घायाळ ताना, झाला घायाळ ताना, रक्ताच्या थारोळी पडला. मर्द गाडाला भिडला आणि सरसर कोंढाणा चढला, मर्द गाडाला भिडला. आला धावत शेलार मामा संतापाने चिडला. तलवारीच्या घावात उदय भाना तो पाडला. झाले दुःखी महाराज, प्रसंग ऐसा घडला. गड आला परंतु सिंह गेला माझ्याकडला. सिंह गेला म्हणून, सिंह गेला म्हणून ढळ ढळ शिवाजी रडला. मर्द गाडाला भिडला आणि सरसर कोंढाणा चढला, मर्द गाडाला भिडला. होती काळोखी रात्र, होती काळोखी रात्र, घोर पडिला दोरखंड जोडला. मर्द गाडाला भिडला आणि सरसर कोंढाणा चढला, मर्द गाडाला भिडला.